घणसोली येथील ऑरम सोसायटीमध्ये राहणाऱ्या 720 कुटुंबांकडून पिण्याच्या पाण्यासाठी कमर्शियल दर आकारण्यात येत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. निवासी क्षेत्रात राहूनही व्यावसायिक दराने पाणी देणे अन्यायकारक आणि बेकायदेशीर असल्याचे सांगत हा दर निवासी दरात बदलावा या मागणीसाठी सोसायटीचे अध्यक्ष योगेश चव्हाण यांनी एमआयडीसी कार्यालयासमोर आमरण अनशन सुरू केले आहे. चव्हाण यांनी स्पष्ट केले की मागणी मान्य होईपर्यंत अनशन सुरूच राहील. चव्हाण यांच्या मते कमर्शियल दरामुळे दरमहा लाखो रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार नागरिकांवर पडत आहे. एमआयडीसीकडे अनेक वेळा तक्रारी आणि निवेदने देऊनही कोणताही ठोस निर्णय न झाल्याने नागरिकांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला. अनशनात सोसायटीमधील नागरिकांसह शहरातील सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिकांचा मोठा सहभाग आहे. समर्थनकर्त्यांनी निवासी दर लागू करा, आर्थिक शोषण थांबवा अशा घोषणांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. दरम्यान एमआयडीसी प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार अनशन सुरू झाल्यानंतर या प्रकरणी सकारात्मक तोडगा शोधण्यासाठी चर्चा सुरू करण्यात आली आहे. परंतु निर्णय होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय चव्हाण यांनी घेतला आहे. या प्रकरणामुळे घणसोली परिसरातील पाणीदर निश्चितीची धोरणे, नागरिकांवरील आर्थिक भार आणि प्रशासनाची उदासीनता यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की निवासी भागाला निवासी दर मिळणे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे आणि त्यासाठी संघर्ष सुरू राहणार आहे.
आम्ही सर्व की रेसिडेन्सी रहिवासी आहोत. आम्ही MIDCला सन 2024पासून निवासी दराने पाणी देण्याची मागणी करतो, परंतु MIDC प्रशासन आम्हाला व्यावसायिक दराने पाण्याचे दरानुसार बिल आमच्याकडून वसूल करत आहे. त्यामुळे आम्ही निवासी दराने आम्हाला पाण्याची जोडणी व पाण्याचे दर निश्चित व्हावे म्हणून वारंवार मागणी केलेली आहे. ती मागणी आम्ही लोकप्रतिनिधींमार्फत वैयक्तिकरित्या स्वतः केलेली आहे. तरी देखील MIDCचे कोणतेही अधिकारी आम्हाला त्याचा पाठपुरावा देत नाही. त्यांच्याकडून एकच सांगणं होतं आहे वारंवार की आम्ही आपलं पत्र आम्ही वरिष्ठ कार्यालयात अप्रुव्हलसाठी ठेवलेलं आहे, परंतु आजपर्यंत त्यांचं कोणतंही अप्रुव्हल आलेलं नाही आहे. म्हणून सदर MIDC कार्यालय हे आम्हाला निवासी दराने पाणी देऊ शकत नाही अशी भावना आमच्या मनात निर्माण झाली आणि म्हणून आम्ही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC यांचे विरोधात आजपासून आमरण उपोषणासाठी इथे बसलो आहोत.